माझं नाव साईनाथ संतोष शहाणे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकतो. माझी शाळा राजस्थानी माध्यमिक विद्यालय, सहयोगनगर, बीड. आज आप आज आम्ही वेस्ट वेस्ट म्हणजे कचरा याचा पूर्ण पूर्व पूर्ण वापर आणि विल्हेवाट कसं करणार हे तुम्हाला हे तुम्हाला ह्या प्रोजेक्टद्वारे सांगणार आहोत.
पुनर्वापर कसा करावा आम्ही ह्या प्रोजेक्टद्वारे तुम्हाला सांगणार आहोत. माझे नाव अथर्व अमनाथ देशमुख. तर आम आम्ही कचऱ्याचा पुनर्वापर व विल्हेवाट कशी करावी हे या प्रोजेक्टद्वारे तुम्हाला सांगणार आहोत. तर आपण बघू शकत आहात ही सोसायटी सोसायटी ऑफिस, घर ह्याच्यातून खूप कचरा निघतो. तर तो कचरा आपण दुसरीकडे न टाकता चार चार डस्टबिन केले पाहिजे. एक डस्टबिन मेटल, एक डस्टबिन प्लॅस्टिक, एक डस्टबिन ड्राय आणि एक डस्टबिन वेट. तर आम्ही तुम्हाला रिसायकल कशी करावे ते सांगणार आहोत. तर आपण इथे मेटल घेतलेलं आहे. आधी आपण ते जे सी बी किंवा डंप ट्रकमध्ये लोड करणार आहोत. तिथून पुढे आपण हे आपण हे गार्बेज गार्बे गार्बेज से सेग्रिगेशन सेंटरमध्ये नेणार आहोत. तिथे ह्याची पडताळणी होणार आहे की हे हे रिसायकल होऊ शकते की नाही. जर का हे रिसायकल होऊ शकत असेल तर आपण ह्याला ह्याला रिसायकलिंग अँड कलेक्शन सेंटरमध्ये नेणार आहोत. मग इथे हे अनलोड होणार आहे. त्याच्या त्यानंतर हे रिसायकलिंग फॅक्टरीमध्ये जाणार आहे. तर आपण बघू शकत आहात इथे हा इथे हा धूर निघत आहे, म्हणजे फॅक्टरीमध्ये कोणती ना कोणती गोष्ट रिसायकल होत आहे हे आप आम्ही इथे दाखवलेले आहे. तर आपण इथे बघू शकत आहात, जर का नाही जर जर वेट वेस्ट जर का डिकम्पोज नसेल नसेल होत तर किंवा होत असेल तर आपण हे आपण हे वेस्ट लँड फिलिंगमध्ये नेणार आहोत. इथे आपण ह्याचे खत बनवणार आहोत. इथे आपण हे हे मातीत टाकून ह्याला बुजवणार आहोत व ह्याचे खत बनवणार आहोत. तर त्याचप्रमाणे आपण प्लॅस्टिक वेस्टला रिसायकल फॅक्टरीमध्ये रिसायकल करू शकतो रिसायकल करू शकतो व ड्राय वेस्टला व वेस्ट लँड फिलिंगमध्ये ड्राय वेस्टचे खत बनवू शकतो. धन्यवाद.